तुम्ही विचार करत असाल ह्या सर्व बाईकवाले, त्यानंतर पाठच्या साईडला एक ट्रॅव्हल्स, इथे हे सर्वजण जात आहेत कुठे, तर हे सर्वजण जात आहेत ते एका भल्या मोठ्या फेरी बोटीमध्ये. ही ferry boat आहे tavasal आणि जयगडला जोडणारी. कोकणामधील एक अजुबाच म्हणावं लागेल, एका जहाजालाही लाजवेल अशी भली मोठी ही ferry boat सेवा आहे, ferry boat आहे. ह्यामध्ये भल्या मोठ्या दोन ट्रॅव्हल्स, त्यानंतर बाईक असतील, त्यानंतर कार वगैरे बसतात. आणि आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये सुखसोयीसुद्धा आहेत, टॉयलेट वगैरे आहे, त्यानंतर छोटंसं आईस्क्रीम पार्लरसुद्धा आहे, त्यानंतर आतमध्ये आपल्याला लाईफ जॅकेटसुद्धा आहे. आणि तुम्ही जर ह्या मार्गाने प्रवास करत असाल ना, तुम्ही संध्याकाळी प्रवास केला तर सुंदर सनसेट तुम्ही बघू शकता. जयगड ते tavasal हा फक्त 15 मिनिटाचा प्रवास आहे, पण हा 15 मिनिटाचा प्रवास तुम्हाला पूर्ण सुखावून जातो. रत्नागिरीला जाणार तर तुम्ही त्या साईडला आपण बघितलं तर गणपतीपुळे आहे, त्यानंतर थिबा पॅलेस, त्यानंतर बीचसुद्धा आहे. हे सर्व तुम्हाला जर बघायचं असेल कोकणातून म्हणजे गुहागरवरून तुम्ही आबलोली मार्गाने ह्या तवसाळला येऊन त्यानंतर पलीकडे जयगडला जाऊन फक्त तुम्हाला 18 किलोमीटरवरती गणपतीपुळे आहे. गणपतीपुळेचा सुंदर बीच बघितल्यानंतर तुम्ही रत्नागिरीला जाऊ शकता. जयगडला तुम्ही तिथे जेटीवरती आलात ना की तुम्ही लगेच तिथे तिकीट काढून रांगेमध्ये उभे राहायचं. बाईक वगैरे आहेत त्यांना पहिलं आतमध्ये येऊन देतात, बाईक साईडला पार्क करू शकता. त्यानंतर छोट्या वगैरे गाड्या ते व्यवस्थित पार्क करून मध्ये जी गाडी उरते तिथे बस लावली जाते. या फेरीबोटवरती 5 ते 6 माणसं आहेत, ती व्यवस्थित गाडी पार्क वगैरे करतात. त्यानंतर आतमधले आले माणसांची तिकीटसुद्धा चेक करतात. आणि तुम्ही सुंदर नजारा पाहायचा असेल ना तर फर्स्ट फ्लोअरला चढून तुम्ही ड्रायव्हर काकांच्या केबिनमध्ये जायचं आहे. ड्रायव्हर काका जिथे ड्रायव्हिंग करत असतात, ज्या ठिकाणी बोट चालवत असतात त्या ठिकाणी आपण बघितलं ना अद्ययावत तंत्रज्ञानसुद्धा आहे. त्यानंतर तुम्ही त्यांच्या केबिनमधून सुंदर नजारा पाहू शकता. पुढचा भाग आहे तो पूर्ण तिथून आपल्याला सर्व गाड्या पार्क केलेल्या दिसतात. ज्या सर्व गाड्या त्या आपल्याला बोटीमधल्या सर्व दिसतात आणि पुढचा नजारा बघताना खूपच मजा येते. आणि सुंदर असा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला रत्नागिरीला जाताना तुम्ही रोड मार्गेसुद्धा जाऊ शकता, पण रोड मार्गाने न जाता मुद्दाम आपल्याला ह्या jaygad ferry boat मार्गाने जायचं आहे आणि तिकडे आपल्याला सुंदर हा अनुभव घ्यायचा आहे.
फेरीबोटमध्ये जवळजवळ बघितलं ना, इथे पूर्ण पॅक झालं आहे. म्हणजे तिकडे एक ट्रॅव्हलर्स बस वगैरे बसले, प्लस जयगडची खाडी आहे आणि जयगडच्या खाडीमध्ये आपण बघितलं त्या साईडला शेवटपर्यंत एकदम पूर्ण डोंगर वगैरे दिसतोय. त्या डोंगराच्या बाजूला पूर्ण आपल्याला थोडंसं बांधकाम केलेलं दिसतं, त्याकडे धरण आहे. आणि या बाजूला आपण बघितलं ना तर इकडे पूर्ण हा धक्का आहे, या धक्कावरनच आम्ही पलीकडे आलो.
फेरीबोटीमध्ये सर्व ट्रॅव्हल्स, त्यानंतर बाईक, त्यानंतर कार वगैरे सर्व व्यवस्थित पार करून झाल्यानंतर तुम्हाला हा मोठा फलाट दिसतोय ना, जो साखळदंडाने बांधून ठेवला आहे, तो फक्त वर घेतला जातो, पूर्ण क्लोज केला जात नाही. त्यामुळे ट्रॅव्हल्सवाले, त्यानंतर आपले छोटे कारवाले, त्या ड्रायव्हरनी काळजी घ्यायला पाहिजे, कारण की तो हँडब्रेक मारला पाहिजे. आणि हा फक्त साखळदंडाने फलाट आहे तो वर घेऊन आपला प्रवास चालू होतो. आणि ज्या वेळेला बोट चालू होते त्यावेळेला जे पाणी जातं, पाणी जे हळतं ते बघताना खूप सुंदर वाटतं. तुम्ही वरच्या बाजूला गेलात ना आणि पाठच्या बाजूला जर बघितलं तर तुम्हाला एकदम जिथं जो पंखा असतो त्या ठिकाणी जे पाणी पडतं, पाणी जे बाहेर उसळतं ते बघायला खूपच छान वाटतं. एक वेगळा अनुभव तुम्हाला हा नजारा देऊन जातो. आणि आम्ही जे गेलो होतो ना, संध्याकाळचा वेळ होता, सनसेट पॉईंट होता, त्यामुळे आम्हाला खूपच मजा आली. आम्ही तुम्हाला हा सनसेट पॉईंट पाहू शकता. आणि मी जिथं उभा आहे ना, हे फर्स्ट फ्लोअर आहे. आम्ही जिन्यावरून खाली आलो, कारण की बोट आलीच होती पलीकडे तवसाळला, त्यामुळे आमची जाण्याची गडबड चालू झाली. आम्ही बघितलं दादाने मी होतो, आपण बघितलं ना ह्या गॅप बॅपमधून जातो नाही तर सर्व कार वगैरे पार्क केलं आहे, त्यामुळे आम्ही पटापट बाईक काढण्याची तयारी चालू झाली.
गॅप असेल तर आम्ही बाईक वगैरे बाहेर काढू शकतो, पण आपण बघितलं तर ट्रॅव्हल्स वगैरे पार्क असेल तर ट्रॅव्हल्स बाहेर काढल्यानंतरच आपल्याला बाईक वगैरे काढता येते. त्यामुळे आम्ही थोडं ट्रॅव्हल्स बाहेर पडण्याची वाट बघितली आणि नंतर आमची लगेच बाईक बाहेर काढून घेतली. आपण बघू शकतो की कशा प्रकारे ह्या बाईक ट्रॅव्हल्स वगैरे बाहेर येत आहेत.
वेगळंच अजुबा म्हणायला लागेल, कारण की प्रत्येकजण येतो तो थक्क होतो, कारण मोठ्या प्रकारची ferry boat नव्हती. ह्याच्यामधून मोठ्या दोन ट्रॅव्हल्स, त्यानंतर छोट्या कार वगैरे अशा मोठ्या प्रमाणावरती ह्याच्यामधून वाहतूक करता येते, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे किलोमीटर वाचतात, वेळ वाचतो. आणि इकडे बघितलं तर मस्त सनसेट पॉईंटसुद्धा आहे आणि हा सनसेट पॉईंट बघण्यासाठीच, ह्या कोकणामधला अनुभव घेण्यासाठी प्रत्येकजण जयगड, गणपतीपुळे वगैरे ह्या साईडला येत असतो. आणि बरेचसे पर्यटक येते गणपतीपुळे, रत्नागिरीला जाणारे पर्यटक आहेत, ते ह्या शॉर्टकट मार्गे इकडून आबलोली मार्गे गुहागरला जातात. मागच्या बाजूला ferry boat आहे आणि या फेरीबोटीची खासियत म्हणजे इथे मोठ्या दोन ट्रॅव्हल्स, त्यानंतर छोट्या कार वगैरे बसू शकतात. आता बघितलं तर जवळजवळ ह्याच्यामध्ये 10 ते 12 कार्स आहेत, स्विफ्ट वगैरे, त्या फोर व्हीलर आहेत. आणि आतमधल्या बाजूला मोठी बघितलं तर आपण स्कूल बस आहे, ट्रॅव्हलर बस. आणि त्यानंतर जवळजवळ पब्लिक, जवळजवळ 70-80 पब्लिक एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथे या फेरीबोटमध्ये पब्लिक बसू शकतं.
तुम्हाला जर रत्नागिरीला जायचं असेल आणि तुम्ही ह्या फेरीबोटीतनं गेला, तुमचा जवळजवळ 30 किलोमीटरचं अंतर वाचतं आणि तुमचा वेळही वाचतो आणि सुंदर नजाराही तुम्हाला पाहता येतो. आता बघा, जेव्हा मी प्रवास करतो ना, जवळजवळ संध्याकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजण्याची वेळ आहे. आणि ह्या बाजूला आपण बघितलं तर पर्यटक उतरत आहेत, पण त्या बाजूला आपण व्यवस्थित लक्ष द्या तुम्ही, त्या साईडला मोठी रांग लागली. परत लगेच ही ferry boat आहे ती भरून पलीकडे जाणार आहे, त्यासाठी किती लोक वेटिंगवर आहेत हे आपण पाहू शकतो. जयगड फेरीबोटीचा जो टायमिंग आहे सर्व्हिसचा तो सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे आणि प्रत्येक अर्ध्या तासाने तुम्हाला ही जी ferry boat आहे ती अवेलेबल असते. आणि ह्याचे जे रेट आहेत ना ते मोटरसायकलसाठी चालकासह जवळजवळ 80 रुपये आहे. आणि सर्वात मोठी 10 चाकी जर बस असेल तर जवळजवळ 600 रुपये आहेत आणि माणसांची तिकीट आहे ती वेगळी काढावी लागते. आणि सुंदर अशी ही सेवा आहे. आणि अजून तुम्हाला डिटेल्स काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला ह्याची सर्व माहिती देईन. आणि सर्व माहिती पोहोचण्यासाठी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो.